नागपुरातली ही महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील आणखी एक प्रकल्प आता राज्याबाहेर जाणार असल्याचं कळतंय. नागपुरातील 18 हजार कोटींचा प्रकल्प गुजरातमध्ये नेण्याचा घाट घातला जातोय, तर बुटीबोरीमध्ये येणारा प्रकल्प हा गुजरातमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. ३ हजार तरुणांना यामुळे खरं तर रोजगार मिळणार होता, मात्र हा प्रकल्प आता गुजरातला जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आपण पाहतो राज्यातला आणखी एक प्रकल्प जो नागपुरात होणार होता तो प्रकल्प आता गुजरातमध्ये जाणार आहे. त्यामुळे ज्या रोजगाराच्या शोधात असणाऱ्यांना हा रोजगार मिळणार होता त्यांची निराशा होणार आहे अशी माहिती आहे. खरं तर महाराष्ट्रातले असे अनेक प्रकल्प आहेत जे गुजरातमध्ये पळवले गेल्याचा विरोधकांचा आरोप आहे आणि आता त्यामध्ये बुटीबोरी प्रकल्पात येणाऱ्या आणखी एका प्रकल्पाचा यामध्ये समावेश होणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. साधारणतः ३ हजार बेरोजगारांना यामुळे रोजगार मिळू शकणार होता. आणि या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, काय सांगाल, आणखी एक प्रकल्प आता राज्याबाहेर देण्याचा हा घाट घातला जातोय?
नक्कीच धक्कादायक असा जी माहिती पुढे येते त्यामध्ये महाराष्ट्रात जो Nagpur च्या भागामध्ये येणारा जो प्रकल्प होता, रिन्युएबल अँड ग्रीन एनर्जी कंपनीचा हा सोलर पॅनलचा खरं तर प्रकल्प होता, त्यामध्ये 18,000 कोटीची गुंतवणूक होती आणि हा उद्योग आता गुजरातला जाणार असल्याची माहिती कुठेतरी समोर येत आहे. या उद्योगाकडून या नागपुराच्या बुटीबोरी परिसरात जो MIDCचा परिसर आहे तिथे पाहणी सुद्धा केली होती, मात्र कुठेतरी त्यांची पाहिजे त्या पद्धतीनं हे झाली नाही, त्यांना सुविधा मिळाली नाही की विजेचे दर त्यांना परवडत नसल्यामुळे हा उद्योग गुजरातला जाणार असल्याची प्राथमिक माहिती आता समोर येते आहे.
अगदी नक्कीच धन्यवाद पराग दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. यामुळे बेरोजगारांना मिळणारा रोजगार आता मिळणार नाहीये, शिवाय आता विरोधक यावर काय बोलतात तेही पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.